नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी का टिकत नाही? तुमच्या घरामध्ये गरिबी वास करते का? तुम्हाला पैशाची चणचण भासते का? या अडचणी जर तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी का टिकत नाही? तुम्ही खूप मेहनत करून, कष्ट करून थोडेफार पैसे कमवता, पण तेही तुमच्या जवळ राहत नाही. आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अनेक प्रकारच्या अडचणी राहतात. जर तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मीला कायम स्वरूपात घरामध्ये स्थिर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करू शकता. तुम्ही पूजा पाठ करू शकता, पण जर काही महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही तर 100 वेळा प्रयत्न करूनही लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहणार नाही. म्हणूनच ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. चला तर मग जाणून घेऊया की लक्ष्मीच्या स्थायी वासासाठी कोणते उपाय करायला हवेत. तर मैत्रिणींनो, असे म्हटले जाते की जिथे लक्ष्मीचा वास असतो तिथे सर्व प्रकारची समृद्धी, सुखशांती असते. त्या व्यक्तीमध्ये, लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तथापि या समस्या सोडवणे सोपे नाही, कारण आपण खूपच सामान्य माणसं आहोत. पण जोपर्यंत धनसंपत्ती मिळवण्याचा दुसरा मार्ग, कोणताही मार्ग आपल्याला मिळत नाही, पैशाची चणचण आपल्याला नेहमी राहते, तोपर्यंत मानसिक त्रास आणि कष्ट सहन करावे लागतात. म्हणून मित्रांनो, ही गोष्ट लगेच लक्षात ठेवा आणि हे देखील जाणून घ्या की काही सवयी माणसाला खूप त्रासदायक ठरू शकतात. सर्वप्रथम मी पाहिले आहे की बरेच लोक सूर्योदयानंतर झोपून राहतात. लक्षात ठेवा, सूर्योदयानंतर झोपलेला माणूस नेहमी लक्ष्मीपासून वंचित राहतो. ही गोष्ट समजून घ्या की मग तो पुरुष असो किंवा स्त्री असो, सूर्योदयानंतर झोपणे पूर्णपणे बंद करा. जर तुम्ही अतिशय लवकर उठू शकत नसलात, म्हणजे पहाटे 4 वाजता किंवा 5 वाजता उठू शकत नसलात तरी हरकत नाही, पण एक नियम ठरवा की सूर्य उगवण्याआधीच उठून सूर्यदेवाचे स्वागत करावे. हा लक्ष्मी आगमनाचा एक खूप महत्त्वाचा उपाय आहे. जर तुम्ही ही सवय लावून घेतली तर तुम्हाला समजेल की यशस्वी व्यक्ती सूर्योदयाच्या आधीच का उठतात. सूर्योदयाच्या आधी उठण्याचे अनेक शारीरिक फायदे आहेत, पण आज मी आध्यात्मिक फायदे तुम्हाला सांगणार आहे. ही फळे एका दोन दिवसात किंवा 10 दिवसात दिसणार नाहीत, पण हे निश्चित आहे की जो व्यक्ती सूर्योदयानंतर स्वागत करतो तो कधीही लक्ष्मीपासून वंचित राहत नाही, हे लक्षात ठेवा. आता पुढील उपाय सांगते ज्यामुळे तुम्हाला तुमच्या लक्ष्मीचा स्थायी वास राहील. तुम्ही ज्या वास्तूमध्ये पैसे ठेवता, म्हणजे तुमचा पर्स, त्यावर विशेष लक्ष द्या, कारण पर्समध्ये तुम्ही लक्ष्मी ठेवता. जर तुम्ही पर्समध्ये लक्ष्मी ठेवत असाल तर त्यांची स्वच्छता तुम्ही नीटनेटकेपणे राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. फाटलेला, जुना किंवा घाणेरडा पर्स कधीही जवळ ठेवू नका, कारण लक्ष्मी स्वच्छ आणि संपन्न ठिकाणीच राहते. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितले आहे की जिथे अस्वच्छता असेल, फाटलेले किंवा मळकट सामान असते, तिथे लक्ष्मी कधीही वास करत नाही. नारद पुराणामध्ये स्पष्ट लिहिले आहे की लक्ष्मीच्या आगमनासाठी सर्वप्रथम पहिला नियम म्हणजे स्वच्छता असली पाहिजे. पर्स नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. यासाठी तुम्हाला स्वतःला एक सवय लावून घेऊ शकता. प्रत्येक दिवाळीला नवीन पर्स घ्या. जर तुम्ही दर दिवाळीला नवीन पर्स घेत असाल तर हा उपाय लक्ष्मीच्या आगमनासाठी अत्यंत शुभ मानला जातो.
असे केल्याने लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी वास करते, स्थिर राहते, धनसंपत्ती दिवसागणिक वाढत राहते. अजून एक गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा की जर शक्य असेल तर पर्समध्ये माता लक्ष्मीची एक छोटीशी मूर्ती ठेवा. याशिवाय पर्समध्ये पैसे नेहमी नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवा. पैसे विस्कटून अस्तव्यस्त ठेवू नका. जर तुम्ही पैसे व्यवस्थित नाही ठेवले तर लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहत नाही. पहिली गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, मंगळवार हा दिवस असा आहे की ज्या दिवशी तुम्ही कोणाकडूनही कर्ज घेऊ नका. ज्या दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नये. मग कितीही गरज असो, कितीही पैशाची आवश्यकता असो, तरीही कर्ज घेणे टाळा. जर मंगळवारी कर्ज घेतले तर ते फेडताना खूप कष्ट पडतील आणि अनेक अडचणींना सामना करावा लागेल असेही म्हटले जाते. मंगळवारी घेतलेले कर्ज घरात ऋण, रोग, शत्रू तिघांना आमंत्रण देते. म्हणून जर कर्ज घ्यावेच लागेल तर मंगळवारी कधी घेऊ नका, अन्यथा हे फेडताना तुमची आर्थिक परिस्थिती खूप बिकट होऊ शकते. त्याचबरोबर काही गोष्टी मंगळवारी टाळावेत. आता पाहूया मंगळवारच्या दिवशी विशेष काय करावे. तर मंगळवारचा दिवस खास असतो आणि या दिवशी पुरुष असो वा स्त्री केस कापणे टाळावे. पुरुषांनी या दिवशी मांसाहार खाऊ नये, दाढी करू नये आणि केससुद्धा कापू नये. स्त्रियांनी या दिवशी केस कापू नये, नखे कापू नयेत आणि केस धुणेही टाळावे, कारण मंगळ ग्रह खूप अप्रसन्न असतो, ज्यामुळे रोग शत्रू निर्माण होतात. म्हणून मंगळवारी हे सर्व प्रकारचे कार्य टाळावेत. हा कडेजवार असतो, म्हणजे दिवस रखवा मानला जातो, त्यामुळे या दिवशी करणे टाळावे, अन्यथा मंगळ ग्रहाचे नकारात्मक परिणाम माणसाला भोगावे लागतात. तर पुढे पाहूया, घरात कधी जुना नकोसा झालेला कचरा भंगार साठू देऊ नये. बऱ्याच लोकांना सवय असते की ते जुने डबे, तुटलेल्या वस्तू किंवा निरुपयोगी वस्तू उपयोगात नसतात तरी पण ते घरात साठवून ठेवतात. कधी कधी ऑनलाईन खरेदी केलेल्या वस्तूसोबत येणारे डबे किंवा जुने पॅकेजिंग बॉक्ससुद्धा ठेवले जातात, पण ते लोक टाकून देत नाही. अशा गोष्टी त्वरित घरातून बाहेर काढाव्यात, कारण ज्या ठिकाणी निरुपयोगी वस्तू किंवा रिकामे डबे असतात तिथे राहूचा प्रभाव निर्माण होतो. घरात तुटलेल्या वस्तू ठेवण्याचे परिणाम, तुटलेले भांडी ज्यामध्ये छिद्र पडले आहे त्यामुळे तुम्ही वापर करत नाही ती घराबाहेर काढा. तुटलेल्या भांड्याचा घरात साठा राहणं म्हणजे दरिद्रतेला आमंत्रण देण्यासारखे आहे. हा एक अत्यंत अशुभ कार्य मानला जातो आणि त्याला आपण कायमस्वरूपी टाळावे. कारण जास्त जुन्या चपला घरात ठेवल्या, जर घर अवास्तव प्रमाणात चपला जमा झाल्या असेल तर त्याचा वापर होत नसेल तर तो बाहेर काढा. कधी कधी लहान मुलांच्या चपला लहान होतात पण लोक त्या टाकत नाही. अशा गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ज्या घरात नकोशा वस्तू खूप असतात त्या घरामध्ये अधिक अडचणी असतात. ही गोष्ट कोणीही बदलू शकत नाही, कारण ही 100% गोष्ट खरी आहे. म्हणून कचरा भंगार साठू देऊ नका आणि वेळोवेळी ते बाहेर काढा. पुढील म्हणजे महत्त्वाची गोष्ट, इलेक्ट्रॉनिक उपकरणे. मित्रांनो, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंची योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. निष्क्रिय किंवा खराब झालेले इलेक्ट्रॉनिक उपकरणे घरात ठेवू नये. ज्या वस्तू दुरुस्त करता येतील त्या वस्तू दुरुस्त करून घ्या आणि वेळोवेळी त्याचा वापर करा. पूर्ण खराब झालेली इलेक्ट्रॉनिक वस्तू उपकरणे घरात ठेवल्यास शनी आणि राहू यांचा ग्रह अशुभ होतात आणि आपण सर्वजण जाणतो की शनी किंवा राहू अशुभ झाले तर आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होतात. शनी ग्रहांचा व्यवसायावर सुद्धा खूप प्रभाव होतो. शनी ग्रहाला कार्य व्यवसायामध्ये स्वामी मानले जाते. त्यामुळे ज्या लोकांमध्ये घरात सतत खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणे असतात त्यांना त्यांचा शनी अशुभ होतो. त्यांचा परिणामी त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये सहन करावे लागतात. मग अशा परिस्थितीत काय करावे पाहूयात. घरात आवश्यकतेपेक्षा इलेक्ट्रॉनिक वस्तू जास्त ठेवू नका. जर गरजेपेक्षा जास्त उपकरणे असतील तर तसेच ती खराब होतील. त्यांना त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा बाहेर काढा. जर तुमच्या घरात वारंवार इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होत असतील तर या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष द्यावे. त्याचबरोबर आणखी काही टिप्स म्हणजे वापरू शकता. इलेक्ट्रॉनिक वस्तू रात्री खरेदी करा. अंधार झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे अधिक शुभ मानले जाते. याशिवाय कृष्ण पक्षातील इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केल्याने शनी ग्रह प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने विकत घेतलेली वस्तू जास्त काळ टिकते आणि पैशाची आपली बचत होते. तर पुढील गोष्ट आहे, स्वयंपाकघरातील उष्टे भांडे तसेच सोडणे अत्यंत चुकीचे मानले गेले आहे. जर कोणत्याही कारणास्तव जसे की तब्येत ठीक नसेल किंवा इतर काही मजबुरी असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्ही हा नियम बनवला की दररोज रात्री जेवणानंतर स्वयंपाकघरात तसंच ठेवून झोपायचे तर हे अत्यंत मोठे दोष आहे. यामुळे लक्ष्मीची हानी होते. आपल्याला सर्वांना माहीत आहे की रात्रीच्या वेळी माता लक्ष्मी भ्रमण करत असते आणि स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो. जसे की तुम्हाला माहीत आहे की मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितले आहे की माता अन्नपूर्णा म्हणजे भगवान शंकराची अर्धांगिनी असते. माता अन्नपूर्णेची कृपा कशी मिळावी? जेव्हा पृथ्वी लोकांवर भयंकर संकट, दुष्काळ आणि अन्नाची कमतरता आली आणि लोक उपासनेने मारून मरू लागले, तेव्हा माता अन्नपूर्णाने भगवान शिवाला काही दिव्य वस्तू दिल्या आणि ज्यामुळे पृथ्वीवरील लोकांना अन्न प्राप्त होऊ लागले. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली. माता अन्नपूर्णा प्रत्येकाच्या भांडारघरात म्हणजे स्वयंपाकघरात वास करतात, म्हणून त्यांना स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तर पुढील गोष्ट आहे मित्रांनो, झाडू. घरात झाडू लावल्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवा की कचरा जास्त वेळ ठेवू नका, कारण घरात पडलेला कचरा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या गोष्टीमुळे आर्थिक परिस्थिती वाईटवर परिणाम होतो. म्हणून झाडू लावल्यानंतर कचरा लगेच बाहेर काढा. आता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही माझे बऱ्याच काळापासून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की या गोष्टी इतक्या प्रभावी आहेत की मी त्यांच्याशिवाय बोलू शकत नाही. तुमच्या अन्नातील काही भाग गाई, कुत्रे, पक्षातील ठेवा. पहिली पोळी गाईसाठी काढा. रात्रीची शेवटची पोळी कुत्र्याला द्या. पक्ष्यासाठी काही दाणे छतावर टाका आणि तांदळाचे काही कण पसरवा. या सर्व गोष्टींचा काय परिणाम होतो? कावळ्यात आपल्या पितरांचा वास असतो. जेव्हा एखाद्याच्या जीवाचे पोट भरते तेव्हा त्याला परमात्मा प्रसन्न होतो. भगवान म्हणतात की जो मनुष्य भगवान स्वतः म्हणतात की जो मनुष्य जीवाचे पोट भरतो त्याला मी स्वतः मदत करण्यास तत्पर असतो. म्हणून हा एक अतिशय पुण्याचा कार्य आहे जो रोज करायला हवा. आता गाई मातेला विषयी बोलूया. सर्वांना माहीत आहे की गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. गाईला पोळी दिल्याने ग्रहदोष शांत होतात. जर तुम्ही कुत्र्याला पोळी दिली तर शनी बळकट होते आणि राहू केतूचे दुष्परिणाम समाप्त होतात. जर शक्य असेल तर काळ्या कुत्र्याला पोळी खायला द्या, कारण अधिक लाभदायक मानले जाते. मात्र कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला पोळी दिली तर त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की पशु स्वतःचे पोट भरू शकतात, पण मनुष्याने आपल्या अन्नापूर्वी काही दाणे खायला हवे. याचा काय फायदा होतो? जर आपण अन्नदान केले तर देवता आणि पितर प्रसन्न होतात. ज्या घरामध्ये नियमाचे पालन केले जाते तिथे काही महिन्यातच प्रभाव दिसून येतो. अशा प्रकारे लक्ष्मी येते की कधी तुमच्या जीवनात समृद्धी आली हे कळणारच नाही. या नियमाचे पालन आणि करा आणि बघा कसा तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मीचा वास होतो. पुढील गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे. अमावस्या तिथीला जर तुम्ही माझे व्हिडिओ आधीपासून पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की माझ्या प्रत्येक अमावस्येला कोणता ना कोणता धनलाभाचा उपाय सांगते. अमावस्या तिथीला ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुभ तिथी मानली जाते. या दिवशी पितराशी संबंधित वस्तू विशेष महत्त्व आहे. जर एखाद्या व्यक्तीवर पितृदोष किंवा पितृऋण असेल तर त्याला एकदा तरी आपल्या देवतांना प्रसन्न करावे लागते. अमावस्येला आणि काही विशेष उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा सतत मिळते. पितृदोषावरती निवारण होते. परंतु जर पितृदोष लवकर शांत होत नसेल तर त्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो तुम्ही दर महिन्याला किंवा वर्षातून 1-2 वेळा करू शकता. पितृतर्पण. त्याचबरोबर आणखीन एक उपाय, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षावर जल व दूध अर्पण करा आणि त्या वृक्षाची 7 प्रदक्षिणा घाला. तुमच्या पितरांना शांती मिळते आणि पितृदोष दूर होतो. हा उपाय अगदी सोपा आणि घरातील कोणताही सदस्य करू शकतो. त्यामुळे या उपायाला आपण दैनंदिन जीवनात समाविष्ट करणे अत्यंत गरजेचे आहे. जर घरात पितृदोष असेल तर त्यांची काही ठरलेली लक्षणे दिसतात. आर्थिक अडचणी वाढतात, उत्पन्न कमी होते, लक्ष्मीचे आगमन अडथळा येतो, कोणतेही शुभ मंगल कार्य होत नाही. मुलगा किंवा मुलगी विवाहयोग्य वयाची झाली असेल तरी लग्न जमत नाही, संतती प्राप्तीसाठी अडथळे येतात. म्हणजेच जर घरात अनेक प्रयत्न औषधोपचार करूनही मुलं होत नसेल तर तुम्ही हे पितृदोषामुळे असू शकते. पितृदोषामुळे आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे घरातील मंगल कार्य थांबणे आणि संतती वाढीला अडथळा येतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. पुढील उपाय म्हणजे दाराची शुद्धता. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी घराच्या उंबरठ्याची स्वच्छता नक्की करावी, हे खूप आवश्यक आहे. असे केल्याने काय होते, माता लक्ष्मी स्वच्छ ठिकाणी वास करते. अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवारच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वच्छता विशेष करावी. त्यानंतर चंदन, रोडी, हळद वापरून दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वास्तिकचे चिन्ह काढावे. याचा अर्थ म्हणजे माता लक्ष्मी ज्या घरात स्थायी वास होतो, आर्थिक समृद्धी टिकून राहते.
संध्याकाळच्या वेळी हा नियम नक्की पाळा. दररोज संध्याकाळी घरात काही धूप दीप सुवासिक वस्तू जाळल्या पाहिजेत. जर चंदनाच्या लाकडाचा धूप नसेल तर बाजारातील तयार धूप देखील तुम्ही वापरू शकता. हे करण्याची योग्य पद्धत: सर्वप्रथम घरातील मंदिरातील धूप दाखवा. नंतर संपूर्ण घरभर धूप फिरवा. अखेर घराच्या मुख्य दरवाजाजवळ धूप दाखवून माता लक्ष्मीचे आवाहन करा. जर तुम्हाला माता लक्ष्मीला कोणताही मंत्र माहीत असेल तर त्यांचा जप करा. जर तुम्हाला विष्णूचा कोणताही मंत्र माहीत असेल तर तोही जपा. संपूर्ण घरामध्ये धूप दीप नैवेद्य धूप दीप दाखवा. हा उपाय प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीच्या घरात कायमस्वरूपी वास करावा. जर घरात पितृदोष असेल तर हा उपाय केल्यास तो हळूहळू कमी होतो. व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. आय उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. जर एखादे मूल नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असेल त्याला लवकरच यश मिळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचकाला, भिक्षुकाला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले गेले की कधीकधी भगवानसुद्धा वेगवेगळ्या रूपात येऊन दरवाजावर उभं राहतात. म्हणून कोणत्याही याचकाला कधी रिकाम्या हाताने पाठवू नका, संतुष्ट करून पाठवा. मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त दान करा, पण शक्य असेल तितकेच दान द्या. कदाचित तुम्ही ऐकले असेल ना की ना जाने किस रूप में नारायण मिल जाए. कधी कधी भगवान आपली परीक्षा घेतात, परंतु अज्ञानामुळे आपल्याला ते आपण ओळखू शकत नाही, त्यांना नकारतो. त्यांचा परिणाम जन्मोजन्मी आपल्याला भोगावा लागतो. म्हणूनच जर तुमच्या दरवाजावर एखाद्या गरजू व्यक्ती आला असेल तर त्याला शक्य असेल तितके दान द्या, संतुष्ट करून पाठवा. देवाने आपल्याला ती दृष्टी दिलेली नाही, परंतु आपण एक गोष्ट नक्की करू शकतो की जे कोणी आपल्या घरी येईल त्यांच्यातच देवाचे दर्शन घ्यावे. आतापर्यंत कोणत्याही मागणाऱ्याचा अपमान कधी करू नका. त्यांचा नेहमी सन्मान करावा आणि शक्य होईल तेवढे त्यांना देऊन संतुष्ट करावे. तर मित्रांनो, या आहेत 12 गोष्टी ज्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यांचा प्रभाव एका महिन्यातच तुम्हाला दिसून येईल, परंतु ही 100% गॅरंटी आहे की हे उपाय प्रभावशाली आहेत. ज्या घरामध्ये या नियमाचे पालन केले जाते ते घर कधीही गरीब राहत नाही. त्या घरामध्ये कायम समृद्धीचा, लक्ष्मीचा वास राहतो. या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यांचे पालन नक्की करा. तर मित्रांनो, मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला खूप उपयुक्त वाटली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन.